नमस्कार, शीला व्हॉइस स्टोरीजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण बघणार आहोत नागपंचमीची पूजा विधी आणि त्याबद्दलचे काही नियम. नागपंचमी हा सण हिंदू धर्मातील प्रमुख सण आहे. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी नागदैवताची पूजा केली जाते. श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जाण्याची परंपरा आहे. या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. वेदकाळापासून चालत आलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छता आणि नित्यकर्माहून निवृत्त व्हावे. आंघोळ करून स्त्रियांनी नवीन वस्त्रे, अलंकार धारण करावे. पाटावर हळद चंदनाने नागनागिन आणि त्यांच्या पिलांची चित्रे काढावी. त्यांची पूजा करून त्यांना दूध, लाह्या, आघाडा, दुर्वा वाहून पूजा करावी. नागदेवताची पूजा करून त्यांना दूध, साखर, उकडीची पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवावा. या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ किंवा गूळ यांपासून बनवलेल्या उकडीची पुरणाची दिंड तयार केली जाते. नागपंचमीचे नियम. नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये वगैरे संकेत पाळले जातात. तसेच या दिवशी जमीन खणू नये, शेतामध्ये नांगर चालवू नये असेही म्हटले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.